मित्रांनो, सगळ्याला प्रश्न पडला असेल की दोन तीन दिवस धंदा आपला का होईना, धंदा का नाही या, हा सगळा प्रश्न. माझाही धंदा नाही, माझाही दोन तीन दिवस झाला टार्गेट कंप्लीट होत नाही या, जवळच चालवले पण पूर्ण होत नाही या. आणि लव उशीर उभारून सुद्धा पण आठ वाजूस पण उभारून धंदा पूर्ण होत नाही आहे. त्याचं कारण सगळ्यात मोठं माहिती आहे का तुम्हाला? कारण जे सोलापूरला सीना नदीचा जो पूरग्रस्त चालू झालेला, पूर आले, एवढं मोठं महापूर आलेलं आहे आणि उजनी धरणातून दोन लाख क्युसेक्स च्या हिशोबानं पाणी सोडण्यात आलेलं, त्याच्यामुळे सगळीकडे त्या साईडला ते बंद आहेत. कारण विजापूरकडून येणारे पण रस्ते बंद आहेत आणि इकडे सोलापूरकडून पण येणारा पुणे सोलापूर हायवे पण बंद आहे. ह्या सगळ्या कारणानं काही लोक तिकडे अडकले, तिकडले गेलेले मध्ये अडकलेले आहेत. असं जर फरक पडतो पडतो त्याच्यामुळेच फरक पडलेला आहे. टेन्शन नका घेऊ, आज उद्या दोन दिवसात सगळं तिकडे व्यवस्थित झालं तर परत सुरू होणार आहे. आणि दसरा येणार आहे, दसऱ्याचे जाणं येणं लोक असणार आहेत, तेव्हा धंदा होईल, नका टेन्शन घेऊ, ठीक आहे. आणि शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. फॉलो कोणी करीनच, करा फॉलो लवकर लवकर, आपल्याला टेन के कंप्लीट करायचे, ठीक आहे. आणि महत्वाचं, स्टोरीला Vlog ठेवलेला आहे, स्टोरीचं Vlog बघून घ्या आणि सबस्क्राईब पण करा, ठीक आहे. चला.